नमस्कार, आज आपण एक उन्हाळी वाळवणाचा उपवासाचा पदार्थ पाहणार आहोत. तर त्यासाठी या ठिकाणी मी दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून रात्री पाण्यामध्ये थोडा भिजत घातलेला आहे आणि तो छान असा मऊ असा भिजलेला आहे. त्यानंतर मी तीन बटाटे घेतलेले आहे मध्यम आकाराचे आणि ते तीनही बटाटे मी छान असे उकळून घेतलेले आहे आणि ते किसणीने बारीक किसणीने किसून घेतलेले आहे. छान मऊ असा हा गोळा तयार होणार आहे. आणि त्याचसोबत तीनच बटाटे मी घेतलेले आहे आणि ते साल काढून छान असं किसणीने त्याचा किस पाडून घेतलेला आहे आणि तो स्वच्छ असा दोन ते तीन पाण्याने धुतलेला आहे. स्वच्छ पाणी निघाल्यानंतर आपण तो थोडा पाण्यामध्ये भिजत घालून ठेवलेला आहे थोड्या वेळासाठी, कारण त्यामुळे तो कडक असा राहतो. आणि आता या ठिकाणी आपण त्या बटाट्याचं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये जो भिजलेला साबुदाणा होता तो घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण जे तीन बटाटे उकळून किसून घेतलेले होते ते आपण या ठिकाणी टाकून घेतलेले आहे. त्याचसोबत मी हिरवी मिरची पाच सहा हिरव्या मिरच्या आणि जिरं याची छान अशी भरड अशी काढून घेतलेली आहे आणि तीसुद्धा यामध्ये आपण टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता हे सबंध जे मिश्रण आहे तर आपल्याला हे आता एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान असं त्याला चुरून त्याचा छान असा गोळा आपल्याला या ठिकाणी बनवून घ्यायचा आहे की जेणेकरून आपले वडे जे आहे किंवा आपण सांडगे म्हणू त्याला, तर हे आपले आपल्याला टाकता येतील. या पद्धतीने आपण तो गोळा चुरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण जो कच्चा बटाटा किसून घेतलेला होता आणि तो किस निथळून घेतलेला होता पाण्यातून, तर तो किस आपण या ठिकाणी टाकणार आहोत.
छान असं लांब लांब असे हा जो किस आहे तर तो हा तयार झालेला आहे. आणि हा किस टाकल्यानंतर मात्र आपल्याला खूप त्याला चुरायचं नाही आहे, तर आपल्याला हे जो लांब किस दिसत आहे कच्च्या बटाट्याचा तर तो छान असा दिसला पाहिजे. या पद्धतीने आपण तो एकत्र करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी एका प्लॅस्टिकच्या कागदावर हे वडे किंवा सांडगे आपण म्हणूया या साबुदाण्याचे, तर हे आपण टाकून घेणार आहोत आणि कडकडीत अशा उन्हामध्ये आपल्याला ते छान असे वाळून घ्यायचे आहे. आणि वाळल्यानंतर वर्षभराची आपली ही रेसिपी जी आहे ती तयार आहे. आणि अशी माझी ही रेसिपी जी आहे तर ती आपल्याला आवडली असेल तर सगळ्यांनी नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. हे आहे तर ते मी उन्हामध्ये गच्चीवर वाळत घातलेले आहे आणि वाळल्यानंतर एका त्या टोपलीवर आपण असे काढून घेतलेले आहे. आणि आता आपण हे तळून घेणार आहोत. आणि ऐन वेळेला उपवासाच्या वेळेला आपल्याला काय करावं, कोणी पाहुणे आले तर आपल्याला सुचत नाही, तर त्यावेळेला हे अतिशय खमंग असे हे आपण याला पॉपकॉर्नसारखे फुलणारे असे हे साबुदाण्याचे जे सांडगे आहेत तर हे आपले तयार होतात आणि खायलासुद्धा अतिशय चविष्ट असे लागतात. अगदी साबुदाणा वड्याची जी टेस्ट असते त्याचप्रमाणे याची चव ही लागते. तर आपण नक्की ही रेसिपी ट्राय करा. अतिशय सोपी आहे आणि कमी वेळात होणारी आहे आणि आपण भरपूर प्रमाणात करून ठेवली तर वर्षभर आपल्याला ही पुरेल आणि अगदी खूप सुंदर अशी ती पाहुण्यांना द्यायला वाटते किंवा आपल्याला पण एखाद्या वेळेला खायला, मुलांना पण अतिशय आवडणारी आहे आणि अगदी तिप्पट फुलणारी अशी ही सांडगे हे तयार झालेले आहेत. या ठिकाणी आपण फरक पाहू शकता की किती हा सांडगा किंवा पॉपकॉर्न फुललेला आहे. धन्यवाद.